नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया या पाच राशींच्या लोकांच्या हातात टिकत नाही पैसा. चला तर मग शोधा, आहे का आपली राशी? मेष राशी. मेष राशीचे लोक आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आयुष्यात खूप संपत्ती मिळवतात. ते प्रचंड मेहनती असतात, पण तितकेच ते जास्त खर्चिकही असतात. त्यांना विनाकारण पैसा नको त्या ठिकाणी खर्च करायची सवय असते. वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक पैसा कमावण्याच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. त्यांना सहज आयुष्यात यश, संपत्ती, पैसा मिळतो. मात्र अनेकदा त्यांच्या खर्चिक स्वभावामुळे त्यांच्याकडे पैसा टिकत नाही. सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीचे लोक धनकमाईच्या बाबतीत खूप भाग्यवान असतात. या राशीच्या महिलांना सोन्या चांदीच्या दागिन्यांची खूप आवड असते. या राशीच्या लोकांच्याकडे पैशाची कमतरता नसते, पण त्यांच्या खर्चिक स्वभावामुळे त्यांना पैसाही अपुरा वाटायला लागतो. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांच्या हातात अनेक राजयोग असतात. त्यामुळे हातात घेतलेले प्रत्येक काम ते पूर्णत्वास नेतात. त्यांच्याकडे कधीच पैशाची कमतरता नसते, पण ते खूप खर्चिक असतात. त्यांच्याकडे पैसे टिकत नाहीत. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा असते. त्यामुळे त्यांच्याकडे सतत पैसा येत असतो. मात्र त्यांच्या खर्चिक स्वभावामुळे त्यांच्याकडे कधीच पैसा टिकत नाही. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.